नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण पाठ 8वा गचक अंधारी या पाठाबद्दल माहिती बघत होतो. काही भाग आपला मागच्या पाठामध्ये झालेला आहे, त्याचा पुढचा भाग जो आहे तो आपल्याला पाहायचा आहे. मी पुस्तक काढायची आणि पान नंबर 34 हे उघडायचं आहे आणि पान नंबर 34वर जे काही या पाठामध्ये सांगितलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. सर्वांचं लक्ष पुस्तकामध्ये राहू द्या, मी वाचतो आहे आणि जे काही कठीण शब्द याच्यामध्ये आलेले आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो आहे. ठीक आहे, बघूया. रात्री सदाच्या गावालगतच्या परिसरात जोराचा वादळी पाऊस झाला होता. आता गावालगतच्या म्हणजे जवळच्या, परिसर म्हणजे आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार असा पाऊस झाला होता. विजा कडाडल्या होत्या, गारपीट झाली होती आणि त्या तडाख्यात एक वाघ सापडला होता. तडाख्यात म्हणजे संकटामध्ये. आता पाऊस पडत होता, गारपीट होत होती, विजाही कडकडत होत्या आणि अशा वेळेस एक वाघ या संकटामध्ये सापडला. वाघाने बाव चढून आपल्या जागेवरून पळ काढला होता. बाव चढून म्हणजे घाबरून. आता विजा कडकडत होता, पाऊस पडत होता, गारपीट होत होती आणि अशा वेळेस वाघ घाबरला आणि त्यांनी त्याच्या जाग्यावरून पळ काढला. कशासाठी पळ काढला असेल की आपण सुरक्षित ठिकाणी जाऊन राहावं याच्यासाठी त्यांनी पळ काढला असायला पाहिजे. आसरा शोधत तो सदाच्या गावात येऊन धडकला होता. आसरा म्हणजे निवारा, राहण्याचं जे काही घर असते त्याला निवारा असं म्हणतात, आसरा असं म्हणतात. तर त्याच्यासाठी तो सदाच्या गावाजवळच येऊन धडकला होता. पहाटेपर्यंत कुठेतरी आश्रय घेऊ नि झुंजूमुंजू होताच इथून निघून जाऊ. आता झुंजूमुंजू म्हणजे पहाटेचा कोवळा प्रकाश, म्हणजे थोडासा अंधुक प्रकाश. या वाघाला वाटलं की आपण आता आसरा घेऊ आणि थोडासा प्रकाश पडायला लागला तर आपण त्या ठिकाणाहून निघून जाऊ. या हिशोबाने वाघाने गावात जागा शोधण्याचा प्रयत्न केला.
इकडे शोध तिकडे शोध करत त्याला एक पडके खिंडार दिसले. तर पडके खिंडार म्हणजे रिकामी विवर किंवा मोठा खड्डा दिसला त्याला, म्हणजे पडलेलं घर असेल असं. आत जाऊन वाघ बाजूच्या भिंतीलगत उभा राहिला. ही सदाच्या घराच्या मागची भिंत होती. म्हणजे ज्या ठिकाणी हा वाघ उभा राहिला भिंतीच्या आडोशानी, त्याच्या पुढचं जे घर होतं ते कोणाचं होतं? सदाचं होतं. आणि या सदाच्या घराच्या मागच्या बाजूला हा वाघ आसऱ्यांनी त्या ठिकाणी थांबला होता. साहजिकच खिंडारात भिंतीशी उभा असलेल्या वाघाला सदाच्या घरातले बोलणे स्पष्ट ऐकू येत होते. आता त्या भिंतीपाशी उभा राहिला तर सदाच्या घरामध्ये जे काही बोलणं होत होतं ते बोलणं त्याला स्पष्ट ऐकू येत होतं. सदा विचार करत म्हणाला, बाबू तुले म्या नेलं असतं, पण अंधार किती हाय, रातच हाय ना अजून. गजा उसळला. गजा म्हणजे त्याचं पोरगं. असू द्या, मी येतो मी येतो. लेका, रस्त्यावर या वक्ती कोल्हा असते बरं. आता वक्ती म्हणजे वेळेला आणि कोल्हा म्हणजे कोल्हा असते बरं, असू द्या, असं गजूनं त्याच्या वडिलाला सांगितलं. लहान लेकराले उचलून नेते म्हणतात तो कोल्हा, लहान पोरं जर दिसले तर त्याला उचलून नेतात असं त्याचे बाबा गजूला सांगत होते. नेऊ द्या, काही नाही, मी येतो येतो, काही नाही होत, येतोच मी. त्यांनी हट्टास धरला. तिकडे लांडगा येते, मग इथून निसटला तर पुढे लांडगा येते, येऊ द्या, मी येतो येतो म्हणजे येतो. यांनी अट्टहास धरला की नाही, तुम्ही मला किती भीती दाखवली तरी मी आता येणारच. पुढे जंगल लागते, जंगलात वाघ असते. या टायमाला, टायमाला म्हणजे वेळेला, या वेळेला जंगलामध्ये वाघ असते. असू द्या, कै भेव नोका दाखवू मले वाघा फागाचा. काय म्हणतो पोरगं की मला वाघा बाघाचा काही भेव दाखवू नका. ते ऐकून वाघ मनाशी म्हणाला. आता हे बोलणं त्याला ऐकू येत होतं वाघाला, आणि त्यांनी मनाशी त्यांनी ठरवलं, लोयचं आटेल पोट्ट दिसून राहिलं. म्हणजे हे पोरगं जे आहे हे लयच आटेल दिसून राहिलं असा त्यांनी मनाशी विचार केला. कोणी? वाघानी. अन वाघानं खाल्लं तर तुले? सदानं म्हटलं, म्हणजे त्याच्या वडिलांनी म्हटलं त्याला, गजूला, जर वाघाने खाल्लं तुले तर? तसा गजा तोंड वेडावत म्हणाला. वेडावत म्हणजे चिडून, तोंड वाकडं तिकडं करून म्हणाला, मले खाल्लं तर तो काय तुम्हाला सोडणार आहे काय? काय म्हणाला तो? मला जर खाल्लं त्यांना तर मग तुम्हाला सोडणार आहे का? तुम्हाला बी खाईल. काही नाही, मले माहीत आहे, तुम्ही काही सांगू नका, मला माहीत आहे, असं काही होणार नाही. मी येऊ नये म्हणून तुम्ही मला भेव दाखवून राहिले, मी येऊ नये म्हणून तुम्ही मला भेव दाखवून राहिले, असं गजू सदाला म्हणाला, म्हणजे त्यांच्या वडिलाला म्हणाला. सदाने विचार केला, डोळे मोठे करून म्हणाला, या वक्ती जंगलात कधी ना ते गचक अंधारी भेटली तर म्हणू नको मले. गजा गडबडला, म्हणजे घाबरला तो आता. गचक अंधारी असं गजूनं त्याच्या वडिलाला विचारलं. होय गचक अंधारी. काय होय हे गचक अंधारी? मी तर काय अजून नाव ऐकलं नाही बाय गचक अंधारीचं, काय ही गचक अंधारी असं गजूनं त्याच्या वडिलाला विचारलं. गचक अंधारी माहीत नाही तुले? लेका, गचक अंधारी वाघा सिंहालेही एका घासात खाऊन खाते म्हणते. गचक अंधारी वाघा सिंहालेही एका घासात खाते म्हणतात. आपल्याले भेटली तर काही नाही भो, एवढं खतरनाक जनावर आहे तरी आहे काय कोणतं? खतरनाक म्हणजे धोकादायक. एवढं धोकादायक जनावर कोणतं आहे खतरनाक? आता गजा हादरला. हादरला म्हणजे खूप घाबरला. शहारून म्हणजे भीतीने घाबरला आणि भीतीने तो आईजवळ पळाला आणि म्हणाला, मी नाही येत मग, जा तुम्हीच. सदाची युक्ती फळाला आली. सदानी जी युक्ती केली होती त्याला यश मिळालं. काय फळाला आली युक्ती? कारण त्याला मुलाला बाजारामध्ये न्यायचं नव्हतं आणि या भीतीने सदाची युक्ती फळाला आली. वाघ मनातून भ्याला. वाघसुद्धा भेला, कारण वाघ त्याच्या मागेच होता भिंतीच्या, आणि त्यालासुद्धा हे ऐकू आलं होतं. कोणती गचक अंधारी होय बावा?
आपल्याला भेटली तर काही नाही भो, थोडंसं दिसाले लागल्यावर चालले जाऊ इथून. वाघाला वाटलं की आता हे काही खरं नाही, आपल्याला थोडंसं दिसायला लागलं, थोडासा प्रकाश पडला की आपण या ठिकाणून निघून जाऊ असं वाघाला वाटलं. वाघसुद्धा त्या गचक अंधारीला घाबरला याचा अर्थ. सदा लगबगीने घराबाहेर पडला. रात्री चरायला सोडलेला गाढव शोधू लागला. अद्याप गुडूप अंधार होता, म्हणजे अजूनही, अद्याप म्हणजे अजूनही खूप अंधार होता, काळोख होता. ही गल्ली बघ, हा उकिरडा बघ, तो बघ, असं सगळीकडे फिरत अखेरीस त्यांच्या घरामागच्या खिंडाराजवळ आला. तो फिरत फिरत शेवटी आपल्या घरामागच्या खिंडाराजवळ आला. भिंतीशी वाघ उभा होता. दुरून त्यांची अस्पष्टशी आकृती दिसताच सदा स्वतःशी उद्गारला. त्या वाघाची अस्पष्ट आकृती या सदाला दिसली आणि तो स्वतःशीच म्हणाला, हाय सायचं, मी साऱ्या गावात पाहून राहिलो आणि हे गधडं पाहिलं तर इथं उभं. सदा तरातरा चालत आला. तरातरा म्हणजे जोराने, जलद गतीने. गचकन वाघाचा कान पकडला आणि टांग फेकून टपकन त्याच्या पाठीवर बसला. आता सदाला वाटलं की हा आपला गधच आहे, म्हणून तो पटपट तिथून आला आणि त्या वाघाचा कान पकडला, पटकन उडी मारून त्याच्यावर बसला. वाघ प्रचंड हादरला. आता वाघसुद्धा हादरला. बापरे, हे गचक अंधारी आहे असं स्वतःशी म्हणताना त्याला हिव भरलं. हिव भरलं, थंडी वाजली. अरे बापरे, आता आपल्या पाठीवर गचक अंधारी बसली आहे असं त्याला वाटलं. सदानं परदिशी म्हणजे धाडकन पायाच्या टाचा त्याच्या पोटावर हाणल्या. हाणल्या म्हणजे मारल्या. गध्यावर बसल्यावर त्याच्या पोटाला पायाचा टाचा मारत असतात, तसंच त्यांनी वाघावर बसला आणि पायाच्या टाचा त्यांनी त्याच्या पोटावर मारल्या. घाबरलेला वाघ आपल्या पाठीवरचा स्वार घेऊन निमूट चालता झाला आणि त्याच्या पाठीवर बसलेला हा सदा याला घेऊन निघाला तो तिथून. वाघाची चालण्याची गती पाहून सदांनी विचार केला. आता वाघ का हळूहळू चालत होता गाढवासारखा? नाही, त्याच वेळी चाल ही जोरात होती, वेगात होती. तर ही चाल पाहून सदांनी विचार केला, लोय जोराचं चालून राहिलं गधडं, बरोबर आहे, रात्री सट खाल्लं वाटते यानं.
चाल म्हणा लेका, मलाही बरंच आहे. त्याला वाटलं की चालू द्या आता, किती जोरानं चालतं, मला काय पाठीवर काय याच्या ओझं नाही आहे, मीच बसलेलो आहे, चालू द्या, बरं आहे. तिकडे गजा मेला भेला. गजाला भीती दाखवली आणि तो भिला. आता अट्टालाच नाही राहता, आता काही थांबायचं नाही आपल्याला. आता काय मस्त बाजारात जायचं अन भदाळं विकणं. आता बाजारात जायचं आणि भदाळं विकणं. भदाळं म्हणजे तो जो मातीचे भांडे बनवत होता ते विकायचं, असं त्यांनी ठरवलं. आता पहा, या भागामध्ये आपल्याला काही नवीन शब्द आलेले आहेत. ही नवीन शब्द मी इथे फळ्यावर दिलेले आहे तुम्हाला. हे शब्द तुम्हाला आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहे आणि आज जितका भाग झालेला आहे तो भाग 2 वेळा चांगला वाचायचा आहे. या कठीण शब्दाच्या व्यतिरिक्त आणखीन काही शब्द कठीण असेल तर ते सुद्धा तुम्हाला लिहून ठेवायचे आहे आणि मला व्हॉट्सअपवर पाठवायचे आहे. तर इतका भाग वाचून घ्यायचा आहे आणि वाचलेला भाग वाचून हा भाग वाचल्यानंतर हे शब्दसुद्धा तुम्हाला पाठ करायचे आहे. ठीक आहे, याच्या पुढचा भाग आपण पुढच्या तासिकेमध्ये घेणार आहोत.